मराठा आरक्षण आणि सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर करण्याच्या मागणीसाठी उपोषणात बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी मराठा क्रांती मोर्चा आणि सकल मराठा समाजाने बुधवारी चौदा फेब्रुवारीला maharashtra बंदची हाक दिली. या बंदला नगर शहरात संमिश्र प्रतिसाद मिळत असून भिंगारमध्ये मात्र कडकडीत बंद पाळण्यात आला. येथील व्यापारी आणि व्यावसायिकांनी दुकाने पूर्णपणे बंद ठेवली. मराठा समाजाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी बुधवारी सकाळी भिंगार वेशीत एकत्र येऊन मारुती मंदिरात बैठक घेतली. त्यानंतर व्यापारी, व्यावसायिक तसेच भिंगारकरांना बंदमध्ये सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. या आवाहनास प्रतिसाद देत संपूर्ण भिंगार शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी यावेळी भिंगार वेशीत जोरदार घोषणाबाजी केली. एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ जय शिवराय, मनोज जरांगे यांचा विजय असो, मराठा आरक्षण मिळालेच पाहिजे अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला.
आज आम्ही भिंगार अ, पूर्ण maharashtra सकल मराठा समाजाच्या बंद करण्यात आला होता आणि आज आम्ही सकाळी मारुती मंदिरापाशी सर्वजण उभे राहून सगळीकडे आम्ही अ, व्यापाऱ्यांकडे गेला असता सर्वांनीही सर्व सो यांनी स्व स्फूर्तीने दुकानं बंद ठेवून आम्हाला आमच्या सकल मराठा समाजाला त्यांनी आम्हाला मनापासून अ, सहयोग दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो.
राजेश काळे, सकल मराठा समाज भिंगार अध्यक्ष. आज जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ जे maharashtra बंद होतं त्या maharashtra बंदला आज भिंगार व उपनगरातील सर्व व्यापारी बंधूंनी शंभर टक्के आम्हाला प्रतिसाद दिला. त्याबद्दल सर्व सकल मराठा समाज भिंगार व मनोज जरांगे पाटील समर्थनार्थ सर्वांचे आम्ही आभार मानतो. आज आम्ही संपूर्ण भिंगार शहरामध्ये जाऊन व्यापाऱ्यांशी बोलल्यानंतर व्यापाऱ्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल सहकार्याची आणि सहानुभूतीची भावना ठेवलेली आहे. त्यामुळे भिंगार शंभर टक्के कडकडीत बंद पाळलेला आहे. त्याबद्दल मी व्यापारी असोसिएशनचे आभार मानतो.
एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय, जिजाऊ, जय शिवराय.
जरांगे पाटलांचा
जय असो.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.